उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या आमदारांना पाडण्यासाठी आतापासूनच जोरदार ताकद लावली आहे. शिंदेंचे या 5 आमदारांना उद्धव ठाकरेंचे हे 5 शिलेदार येणाऱ्या विधानसभेला पाणी पाजतील. ठाकरेंनी हेरले हे 5 महत्वाचे हिरे, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा देखील पराभव होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघूया. उद्धव ठाकरेंचे 5 शिलेदार हे 5 जणांना पाडण्यासाठी ताकद लावतायत. पहिला उमेदवार येतोय ते म्हणजे मालेगाव विधानसभेतून दादा भुसे यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी आपला पहिला हुकमी एक्का म्हणजे अद्वैत हिरे यांना उभं करण्याचं ठरवलं आहे. दादा भुसेंचा पराभव करण्यासाठी अद्वैत हिरे यांनी गेल्याच वर्षी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश करून घेतला. भाजपच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ते नडले आणि भाजपने प्रश्न न सोडल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आणि आता ठाकरेंनी त्यांना दादा भुसेंच्या विरोधात उभं केलं आहे. आणि सर्वे सांगतोय की दादा भुसेंचा या मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्याने पराभव होणार आहे आणि अद्वैत हिरे उद्धव ठाकरेंसाठी हुकमी एक्का मालेगावमधून तयार होत आहेत. त्यामुळे अद्वैत हिरे यांना या मंत्रीविरुद्ध उद्धव ठाकरेंनी आताच ताकद लावली आहे. दुसरं नाव येतंय ते म्हणजे सध्याचे शिक्षण मंत्री असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे दीपक केसरकर. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे सध्या भास्कर जाधवांना त्यांच्या विरोधात उभा करून त्यांना खूप मोठा डाव खेळत आहेत. दीपक केसरकर यांचा पराभव होऊ शकतो. राजेंद्र तेली यांना त्यांनी फक्त 13,000च्या मतांनी पाडल्यामुळे राजेंद्र तेलींना हाताशी धरून भास्कर जाधवांना यांच्या विरोधात उतरून उद्धव ठाकरे सध्या हा डाव साधत आहेत. त्यामुळे दीपक केसरकर यांचा दारुण पराभव करण्यासाठी भास्कर जाधव आतापासूनच मैदानामध्ये आहेत. भास्कर जाधवांनी देखील संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढून इथे ठाकरेंची ताकद आणि महाविकास आघाडीची ताकद एकत्र करण्याचा जोरदार प्रयत्न केला आहे. त्यामुळे सतत प्रश्नावरती चिडत असलेले सध्या दीपक केसरकर यांचा पराभव होण्यास सध्या कारणीभूत तेच ठरणार आता दिसत आहे. त्यानंतर पुढचा उमेदवार आहे ते म्हणजे तानाजी सावंत, परांडा विधानसभा मतदारसंघ. तानाजी सावंत आपल्या विविध वक्तव्यांनी सतत चर्चेमध्ये असतात. गेल्या 2 दिवसांमध्ये त्यांनी शेतकऱ्यांविषयी आणि अजित पवारांविषयी स्टेटमेंट केलं होतं. त्यांच्या पराभवासाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. त्यांनी आपला कडवट शिवसैनिक असलेला ज्ञानेश्वर पाटील, ज्यांनी परांड्यावरती 10 वर्ष आमदारकी घेतली, त्यांना आता उभं करण्याचं ठरवलंय. राहुल मोटे यांना सोबत घेऊन सध्या उद्धव ठाकरे यांनी सध्या या भागातून तानाजी सावंतांना पाडण्यासाठी सर्वतोपरी ताकद लावायचं ठरवलंय. त्यामुळे तानाजी सावंत यांचा या मतदारसंघामध्ये दारुण पराभव होईल अशी स्थिती सध्या दिसत आहे. फक्त राहुल मोटे आणि ज्ञानेश्वर पाटील यांनी एकत्र येऊन लढा देणं अगत्याचं आहे. मित्रांनो, यामुळे ज्ञानेश्वर पाटील यांना उद्धव ठाकरेंनी ताकद पुरवल्याचंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे या मतदारसंघात कोण जिंकतं ते पाहावं लागेल. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे कोपरी पाचपाखाडी स्वतः मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे.
यांचा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी सध्या केदार दिघे, आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांच्या हाती सध्या सूत्र दिले आहेत. त्यामुळे या भागातून केदार दिघे विरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अशी तगडी लढत होईल. गेल्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा इथून गेले तेव्हा त्यांनी जवळजवळ 66 नगरसेवक आपल्यासोबत नेले. आता एकच नगरसेवक केदार दिघे यांच्यासोबत असल्याने ही लढाई कशी होते हे पाहावे लागेल. मात्र केदार दिघे मुख्यमंत्री शिंदेंना कडवी लढत देतील हे देखील सध्या महत्त्वाचं आहे. मात्र दोघांच्या मध्ये नेमका विजय कोणाचा होईल हे आता जरी सांगण्यात येत नसलं तरी सुद्धा पुढील लढत अतिशय महत्त्वाची होईल. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना केदार दिघे अतिशय मोठी लढत देतील, जिंकतीलही असा विश्वास सध्या स्थानिक शिवसैनिक आणि शिवसेना माजी खासदार राजन विचारे यांनी व्यक्त केला आहे. यामुळे या भागात पुढे काय होतं हे आपल्याला पाहावं लागेल. नंतर पुढचा नेता येतोय तो प्रताप सरनाईक. ओवळा माजिवडा या मतदारसंघामध्ये सध्या प्रताप सरनाईक यांचं अधिराज्य आहे. त्या भागातून उद्धव ठाकरेंना त्यांचा पराभव करायचा आहे. यासाठी त्यांनी माजी खासदार राजन विचारे यांच्यावरती सूत्र सोपवले असल्याची सध्या शक्यता आहे. कारण की हाच एक तगडा उमेदवार प्रताप सरनाईक यांची या भागातून पराभूत करू शकतोय. त्यामुळे आगामी काळात राजन विचारे, प्रताप सरनाईक अशी लढत ठाण्यात पाहायला मिळेल का हे देखील तेवढंच औत्सुक्याचं आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी या 5 मुख्य नेत्यांविरोधात आपले तगडे उमेदवार जाहीर केल्याने सध्या मुख्यमंत्र्यांसह या नेत्यांची हवा टाईट झाल्याचं सध्या चिन्ह आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाण्याचं राजकारण कसं बदलतंय हे पाहावं लागेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काळात महाराष्ट्रात या 5 नेत्यांचा दारुण पराभव होईल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्यात कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला कोणता उमेदवार ठाकरेंनी द्यावा असे आपणास वाटते तेही आपण आम्हास कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.